Praise the Lord, hallelujah. करिंथकराचं दुसरं पत्र ह्याचा पाचवा अध्याय आणि 17 वचन सांगतं की जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. Hallelujah, praise the Lord. जे कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहेत, वचन सांगतं आता ते नवी उत्पत्ती झाले आहे. Hallelujah, praise the Lord. जर तुम्ही ख्रिस्ताच्या ठाई आहात, जर तुम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवला आहे, तर वचन सांगतं आता तुम्ही नवी उत्पत्ती आहात. Praise the Lord. कारण परमेश्वराने जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो की जी उत्पत्ती केली होती आदाम हवेची, आणि वचन सांगतं की ती उत्पत्ती भ्रष्ट झाली, ती उत्पत्ती शापित झाली. हालेलुया. ती उत्पत्ती दोषी झाली. Praise the Lord. आणि म्हणून या शापित झालेल्या, दोषी झालेल्या उत्पत्तीला परमेश्वराने त्याच्या प्रियपुत्राच्या बलिदानाच्या द्वारे नवी उत्पत्ती केला आहे. हालेलुया. कारण आदामाच्या द्वारे जे पाप आदामाने केलं ते पाप आदामाच्या द्वारे सगळ्या मानवजातीवर आलं आणि त्या पापांची क्षमा करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःचं बलिदान केलं. हालेलुया. म्हणून परमेश्वराने ह्या भ्रष्ट झालेल्या उत्पत्तीला ती भ्रष्टच ठेवली नाही, शापितच ठेवली नाही आहे, तर त्या भ्रष्ट झालेल्या, शापित झालेल्या, दोषी झालेल्या उत्पत्तीला पुन्हा नवी अशी उत्पत्ती केली. Praise the Lord. आणि येशू ख्रिस्ताच्या द्वारे, एकुलता एक प्रिय पुत्राच्या बलिदानाच्या द्वारे त्या उत्पत्तीला नवी उत्पत्ती, हालेलुया, असं केलेलं आहे. Praise the Lord. आणि ही नवीन उत्पत्ती कशी आहे? आशीर्वादित उत्पत्ती आहे. Hallelujah, praise the Lord. होय, आम्ही ख्रिस्तामध्ये आहोत, आम्ही नवीन उत्पत्ती आहोत आणि आम्ही आशीर्वादित आहोत. हालेलुया. आणि आमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही आशीर्वादित आहोत. Hallelujah, praise the Lord. जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये आम्हाला आता अपयश नाही आहे. Praise the Lord. आणि म्हणून आता आम्ही शापित पण नाही. हालेलुया. कारण गलतीकराचं पत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि 13 वचन सांगतं, वाचूया आपण. Thank you Jesus. गलतीकराचं पत्र तिसरा अध्याय आणि 13 वचन सांगतं की ख्रिस्ताने आपणाकरिता शापग्रस्त होऊन आपणाला नियमशास्त्राच्या शापापासून खंडणी देऊन सोडवले. जो कोणी झाडावर टांगलेला आहे तो शापित आहे, असा शास्त्रलेख आहे. हालेलुया.
कोण शापित आहे? येशू ख्रिस्त शापित झाला. Praise the Lord. जो झाडाला टांगलेला आहे तो शापित आहे. प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी शापित झाला. त्याने आमचे शाप स्वतःवर घेतले, त्याने आमचे पाप स्वतःवर घेतले. हालेलुया. आणि म्हणून आज आम्ही शापित नाही. हालेलुया. नवी उत्पत्ती आम्ही आहोत आणि म्हणून आम्ही आशीर्वादित आहोत. Hallelujah. Praise the Lord. होय, आम्ही आशीर्वादित आहोत, आम्ही शापित नाही, आम्ही दोषी नाही. हालेलुया. आता आम्ही पापी नाही, आम्ही नवीन उत्पत्ती आहोत. बरेच लोक स्वतःला अजूनही जुनी उत्पत्ती असल्यासारखे जीवन जगतायत आणि म्हणून देवाला जसं आम्हाला जीवन द्यायचं आहे तसं जीवन जगता येत नाही. हालेलुया. ज्यावेळेस आम्ही म्हणणार आहोत की मी नवी उत्पत्ती आहे, येस, आजपासून आम्हाला बोलायचे, रोज आणि रोज बोलायचे, प्रत्येक समयाला बोलायचे की मी ख्रिस्तामध्ये नवीन उत्पत्ती आहे म्हणून मी शापित नाही आहे, मी आशीर्वादित आहे. मी नवीन उत्पत्ती आहे म्हणून मी निरोगी आहे. हालेलुया. मी ख्रिस्तामध्ये नवीन उत्पत्ती आहे म्हणून आता मी पापी नाही आहे. हालेलुया. प्रभू येशूने माझ्यासाठी सगळं काही केलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. म्हणून रोज आणि रोज बोला. Praise the Lord. कोण जर घाबरत असेल की हे आमच्यावरती पिढ्यानपिढ्याचे शाप आहे, त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, तर त्यांनाही वचन द्या. Praise the Lord. गलतीकराचं पत्र तिसरा अध्याय 13 वचन द्या की आता येशू ख्रिस्त शापित झालेला आहे, आता आम्ही शापित नाही आहोत. Hallelujah. Praise the Lord. प्रियपुत्राच्या द्वारे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आता आम्ही शापित नाही तर आम्ही आशीर्वादित आहोत. Thank you Jesus, तुम्ही आशीर्वादित आहात. Praise the Lord.